वंदे मातरम मित्रांनो. मित्रांनो, ज्याप्रमाणे दोन खाजगी व्यक्तींमध्ये न्यायालयामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे वाद असतात, दिवाणी स्वरूपाचे वाद असतात, क्रिमिनल स्वरूपाचे वाद असतात, तसे एखादा खाजगी व्यक्ती आणि शासन, मग ते राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो किंवा त्या राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या ज्या एजन्सीज आहेत त्यांच्या विरुद्ध सुद्धा वाद असतात. वाद हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. सरकार आपल्या जमिनीमध्ये अतिक्रमण करत असतं, सरकार बेकायदेशीररित्या जमीन संपादन करत असतं किंवा सरकार आपल्या स्वतःच्या मालकी हक्काच्या जमिनीच्या अनुषंगानं टायटलबाबत काही वाद उपस्थित करत असतात. खूप सारे इश्यूज असतात किंवा नोकरीच्या संदर्भामध्ये असतात किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे वाद असतात, तर त्या वादाच्या अनुषंगाने जेव्हा एखादी व्यक्ती शासनाच्या विरुद्ध एखादा दावा दाखल करतात, त्या दाव्यामध्ये दोन्ही पक्ष पुरावा देतात. पुरावा दिल्यानंतर माननीय न्यायालय हे न्यायनिर्णय देतात. जी खाजगी व्यक्ती असते, सर्वसामान्य व्यक्ती, त्यांच्या बाजूने हुकुमनामा होतो. त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीसाठी शासनाच्या विरुद्ध जेव्हा केसेस दाखल केल्या जातात, अंमलबजावणी अर्ज, त्यावेळी उदाहरणार्थ एखादी नुकसान भरपाईबाबतचा आदेश केलेला असेल तर ती नुकसान भरपाई मिळण्यासाठी खूप सारा विलंब होतो. खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या कॉम्प्लिकेशन्स होतात. आणि विशेषतः जो प्रशासकीय विलंब आहे किंवा प्रशासकीय उदासीनता आहे, प्रशासकीय आळस आहे, त्या आळसामुळं जे आहे ते बऱ्याच वेळा निकालाच्या अंमलबजावणीमध्ये सुद्धा वेळ जातो. जेव्हा शासनाचे जे संबंधित अधिकारी असतात तर पूर्ण, ज्याला मराठीमध्ये आपण असं म्हणतो की त्यांच्या डोक्यावरून पाणी जातं, त्यांना असं वाटतं की आता आपल्या विरुद्ध तर आदेश झालेला आहे शासनाच्या आणि त्याची अंमलबजावणी माननीय न्यायालय करते आणि ती अंमलबजावणी रोखण्यासाठी आता आपल्याला याच्या ह्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये दाद मागावी लागेल. त्यावेळी ते वरिष्ठ न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी जातात. परंतु त्या दरम्यान जेव्हा तो प्रथम कोर्टाचा हुकुमनामा झालेला असतो तेव्हापासून ती दाद मागेपर्यंत बराच कालावधी गेलेला असतो आणि मग वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करीत असताना जे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, तर त्यांचे जे संबंधित डिपार्टमेंट्स असतात तर ते त्या अपिलासोबत विलंब माफीचा अर्ज देतात आणि त्यामध्ये ती वेगवेगळ्या प्रकारची कारणं देतात, ज्यामध्ये मुख्य कारण असतं ते प्रशासकीय विलंबाचं, की आम्ही आम्हाला ही ही कागदपत्र नव्हती, ही कागदपत्र आम्ही या डिपार्टमेंटकडे मागणी केली होती, त्या डिपार्टमेंटने आम्हाला ती वेळेमध्ये दिली नाहीत, किंवा अशा प्रकारची का कागदपत्र, अशा प्रकारची कारणं की ज्याच्यामुळे फायली इकडं तिकडं फिरल्या, ज्याच्यामुळे कागदपत्र गोळा करण्यास वेळ लागला, किंवा अशी प्रशासकीय अनेक प्रकारची कारणं जी आहेत ती दिली जातात. आणि त्यामुळं जो आमच्या विरुद्ध निकाल झालेला आहे त्या निकालाच्या विरुद्ध अपील दाखल करण्यासाठी आम्हाला विलंब झालेला आहे आणि तो विलंब माफ करून आमचं अपील दाखल करून घ्यावं अशी त्यांची मागणी असते. जर प्रशासनाकडून आळस झाला अपील दाखल करण्यास, प्रशासक प्रशासकीय कारणावरून अपील दाखल करण्यास विलंब झाला, प्रशासकीय आळसामुळे, प्रशासकीय उदासीनतेमुळे जर का अपील दाखल करण्यास विलंब झाला आणि तो विलंब अनेक वर्षाचा असला तर अशा अशा कारणामुळं सरकारचा विलंब, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेथर्जी जे म्हणतो आपण त्याला, की प्रशासकीय उदासीनता जी आहे ती याच्यामुळं जो विलंब झालेला आहे तर तो माफ करता येईल का? या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक खूप छान असा न्यायनिर्णय दिलेला आहे. न्यायनिर्णय खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the delay by state agencies, राज्य शासनाच्या ज्या एजन्सीज आहेत, ज्यांचे जे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, delay by state agencies due to the administrative lethargy should not be condoned. म्हणजे प्रशासकीय आळसामुळे, प्रशासकीय उदासीनतेमुळे जर अपील दाखल करण्यास विलंब झालेला असेल तर तो विलंब माफ करू नये, तो विलंब माफीचा अर्ज फेटाळण्यात यावा, असा हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. या केसची जर आपण फॅक्ट पाहिली तर या केसच्या फॅक्ट अशा आहेत की हे जे अपेलंट होते त्यांनी अशी मागणी केलेली होती माननीय कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये की अकरा वर्षाचा जो आहे तो त्यांना विलंब झालेला होता. कर्नाटका हाऊसिंग बोर्ड जे आहेत तर त्यांनी हे द्वितीय अपील जे आहे ते माननीय कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेलं होतं आणि त्यांना ते अपील दाखल करण्यास उच्च न्यायालयामध्ये अकरा वर्षाचा विलंब झाला होता आणि तो विलंब माफ व्हावा असं त्यांचं कर्नाटक हाऊसिंग बोर्ड जे आहे, जे कर्नाटक गव्हर्नमेंटची एजन्सी आहे, तर त्यांनी अर्ज केला होता की आम्हाला जो आदेश आमच्या विरुद्ध झालेला आहे तर त्या आदेशाविरुद्ध आम्ही हे अपील दाखल करीत आहोत. हे अपील दाखल करण्यासाठी आम्हाला अकरा वर्षाचा विलंब झाला आहे आणि तो माफ करावा आणि आमचं अपील दाखल करून घ्यावं. माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने जे आहे ते हा अकरा वर्षाचा जो विलंब आहे तो माफ केलेला होता. ज्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेली होती की प्रशासकीय आळसामुळे जर का विलंब झालेला असेल, तो विलंब एवढ्या दिवसाचा अकरा अकरा वर्षाचा असेल तर असा विलंब माफ करायचा का, हा प्रश्न माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे होता. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये त्यांचा न्यायनिर्णय देत असताना असं म्हटलेलं आहे की before we proceed to close this judgement, हा निकाल बंद करण्याच्या पूर्वी We deem it appropriate to make it abundantly abundantly clear that administrative lethargy and laxity can never stand as a sufficient ground to condonation of delay. या ही केस बंद करण्यात करत असताना या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की आम्हाला हे क्लिअर करावंसं वाटतं वाटत आहे की प्रशासकीय उदासीनता, प्रशासकीय आळसामुळे जर का विलंब झालेला असेल तर तो माफ करता येणार नाही. पुढं असं म्हटलंय की and we want to convey an emphatic message to all the high courts that delay should not be condoned on frivolous, superficial grounds until a proper case of sufficient case is made out, wherein the state machinery is able to establish that it acted with bona fide and remained vigilant all through all throughout. म्हणजे जेव्हा हा न्यायनिर्णय झाला, ज्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध तुम्हाला अपील करायचं आहे ते करण्यासाठी विलंब झालेला आहे आणि विलंब झाला म्हणून तुम्ही माननीय न्यायालयासमोर स्टेट एजन्सी आलेले आहेत की आमचा विलंब माफ करा, आमचं अपील जे आहे ते स्वीकारा, तर त्यावेळी न्यायालयाने हे पाहिलं पाहिजे की त्या स्टेट अथॉरिटींनी त्यांचे पूर्ण प्रयत्न केलेले आहेत का, जी विलंबाची कारणं आहेत ती सबळ आहेत का, त्या विलंबाच्या अर्जामुळे ज्या कारणांमुळे विलंब झालेला आहे ती कारणं स्वीकारण्यासारखी आहेत का. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे चुका तुमच्या आहेत, विलंब तुम्ही करणार, आळस तुम्ही करणार, तुमच्या साईडनं जे आहेत त्या गोष्टींची पूर्तता होणार नाही आणि परत तुम्हीच माननीय न्यायालयामध्ये येणार आणि असं म्हणणार की आमचे प्रशासकीय या या गोष्टी राहिलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे आम्हाला विलंब झालेला आहे, तर त्या कारणावरून विलंब जे आहे हे माफ करता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि माननीय क कर्नाटक उच्च न्यायालयाने हा जो अकरा वर्षाचा विलंब जो होता त्या हाऊसिंग एजन्सीचा, तर तो विलंब माफ करण्याचा जो आदेश होता तो रद्द ठरवलेला आहे. या केसमध्ये पार्टीची जी नावं आहेत ती Shivamma dead by legal heirs, Shivamma मयत त्यांचे वारस विरुद्ध कर्नाटक हाऊसिंग बोर्ड आणि याचा एस एल पी नंबर आहे सिव्हिल नंबर दहा सातशे चार दोन हजार एकोणीस, डायरी नंबर एकोणीस तीनशे तीन दोन हजार सतरा, दोन हजार पंचवीस लाईव्ह लॉ सुप्रीम कोर्ट आठशे नव्याण्णव. म्हणजे एखादा विलंबमाफीचा अर्ज दाखल करणं ही सहज गोष्ट नसते. विलंबमाफीच्या अर्जामध्ये काहीही कारणं लिहिणं हे सोपं नसतं. प्रत्येक विलंबमाफीचा अर्ज हा मंजूरच होईल असं नसतं, कारण विलंबमाफीचा अर्ज मंजूर करत असताना the reason must be cogent.
त्या अर्जामध्ये we have to explain what circumstance was prevented us to file the appeal well within the limitation. अशी कोणती परिस्थिती होती की ज्या परिस्थितीने आपल्याला भाग पाडलं की आपण वेळेमध्ये हे अपील दाखल करू शकलो नाही. त्याचे खुलासे, त्याचं स्पष्टीकरण, त्याची कारणं ही संपूर्णपणे सविस्तर असली पाहिजेत and that is that is to be supported by the sufficient documents. Affidavit, कागदपत्र, प्रतिज्ञापत्र हे सपोर्ट करून विलंब जो आहे तो एक्सप्लेन केला पाहिजे, त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे, तर आणि तरच विलंब माफीचा अर्ज जो आहे तो मंजूर होतो. मग त्या ठिकाणी राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, त्यांना सुद्धा तोच नियम लागू आहे. स्वतः चूक करून स्वतःच्या चुकीमुळे झालेला विलंब जो आहे तो कधीच माफ होत नसतो. हे पुन्हा एकदा या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयानं क्लिअर झालेला आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला जर हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. आपण त्याला क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. धन्यवाद.